रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, नमस्कार. मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून जागतिक मातृत्व दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर मातृत्वाचा जागर ही मालिका आम्ही सुरू केलेली आहे आणि आज आम्ही आमंत्रित केलेलं आहे आमचे मित्र प्राध्यापक शिवाजीराव धोंडीबा वाघमारे सर यांना. वाघमारे सर, मागच्या भागामध्ये तुम्ही तुमच्या आईविषयीची गोड आठवण सांगितली होती. मग अजून एखादी काही आठवण आहे का, जी आठवण काढून तुम्हाला प्रसन्न वाटतं, प्रोत्साहन मिळतं, आनंद होतो? तर अशी आठवण ऐकायला आम्हाला आवडेल.
मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली रयत शिक्षण संस्थेच्या आर्यन अगरवाल टेक्निकल इन्स्टिट्यूट बारामती येथे पहिल्यांदा इंग्रजीचा प्राध्यापक म्हणून रुजू झालो. आई माझ्याबरोबर होती आणि एवढी गरिबी होती आमची, दारिद्र्याला सुद्धा लाज वाटावी एवढी दा एवढं दारिद्र्य मी अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे. माझ्याबरोबर आई असल्यामुळं खूप अडचणी असल्यामुळे एका सिंगल रूममध्ये एम के जाधव नावाचे गृहस्थ होते, त्यांच्या त्या इमारतीमध्ये एका खोलीत मी संसार थाटलेला होता.
हं, हं.
आणि आई एकदा खूप आजारी पडली, त्यांना दवाखान्यात न्यायची गरज होती, पण जुनं माणूस होतं ते, त्यामुळं ते दवाखान्यात यायला तयार नाही.
हं.
त्यांना इंजेक्शन, औषधं, गोळ्या म्हणलं का भीती वाटायची.
हं.
कशी तरी तिची समजूत घातली मी, मोकाशींच्या दवाखान्यात त्यांना नेलं, ॲडमिट केलं. नंतर ती बरी झाली आणि घरी आणली मी, अतिशय चांगली झाली.
हं.
मात्र तो प्रसंग जो आहे आजसुद्धा अंगावर काटा येतो.
हं, हं.
त्या दवाखान्याची भीती त्यांना एवढी बसली होती की दवाखाना म्हटलं का त्या नको म्हणायचे.
हं, हं, हं.
हां, अशी त्यांची आठवण एक त्यावेळची होती. आजसुद्धा त्यांची खूप आठवण येते.
हं, हं.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना बेकारी असं म्हटलं जातं आणि खरोखरच आहे ते.
आई विना बेकार. हं.
किती जरी श्रीमंत मनुष्य असेल, किती गरीब असेल, तर त्याला ते आईशिवाय काही पर्याय नाही अशा प्रकारचा भाग आहे.
हं, हं. हं. हं, हं, हं. अगदी बरोबर आहे सर. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. मग अशी जन्मदात्री आई आजारी पडली तर आपल्या मनाची अवस्था काय होते ते आत्ता आपल्याला सरांनी सांगितलं. धन्यवाद सर.